चला नमस्कार, जय हिंद सर्व मित्रांनो. ज्याची तुम्ही वाट पाहत होता, प्रतीक्षा करत होता मित्रांनो, एक 3 लेक्चर तुमचे पेसावरती घेतले आणि वारंवार प्रत्येक वेळी ते सांगितलं की मित्रांनो पेसाची तारीख डिक्लेअर होणार आहे. ठीक आहे, चला तुमची आज त्या ठिकाणी पेसाचं टाइम टेबल ज्याला वेळापत्रक म्हणतो ते आलेलं आहे, डिक्लेअर झालेले. जी आपण डेट तुम्हाला या 3 दिवसात सांगितली सेम त्या डेट मध्ये तुमची पेसाचे वेळापत्रक आलेलं आहे. आता तुम्हाला आरोग्य सेवक तुमच्याकडे एक मागचा बॅकलॉग आहे, मागचे नॉन पेसाचे पेपर झालेले, काय विचारलं संपूर्ण तुमच्याकडे आहे, तसं मी मार्गदर्शन करायला हरकत नाही. ग्रामसेवक म्हणजे ZP भरतीचं संपूर्ण जे या अगोदर काल मी तुम्हाला लेक्चर घेतलंय एकंदर 5 संवर्गाच्या, त्या 5ही संवर्गाचं त्याचं वेळापत्रक आज आता आलेलं आहे. आता एकंदरीत तुम्ही इतक्या लवकर तयारी कशी करायची, मागच्या ज्या आरोग्यसेवक 40% 50% नॉन पेसा तुम्ही भरला होता, आता पेसा सुद्धा भरलेला आहे, नॉन पेसा एक्झाम झाले, जे काही चुका झालेल्या आहेत त्या चुका न करता आता नव्याने सुरुवात करायची, तर कसं करायची हे सविस्तर या ठिकाणी देतोय. ओके, चला तर बघा मित्रांनो, तुमचं पेसाचं वेळापत्रक हे आज एकंदरीत जाहीर झालेलं आहे. नॉन पेसावाले ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिलेले आहे त्यांच्याकडे अनुभव आहे, काय विचारलंय त्यांना सुद्धा माहिती आहे, त्याहीपेक्षा तुमच्यासाठी मुद्दाम आलेलो आहे. आता वेळापत्रक जाहीर झालेले डेट सुद्धा आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर पाहण्या अगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. दुसरी गोष्ट, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण आता तुमच्याकडे संपूर्ण तुमची भरती होईपर्यंत वेळापत्रक झेडपीचे संपूर्ण सराव क्वेश्चन आपण घेणार आहोत, त्यामुळे 100% फायदा आपल्याला झालेला आहे आणि तुम्हाला सुद्धा होणार, यात कुठलंच दुमत नाही. ठीक आहे, चला तर या ठिकाणी तुमचं वेळापत्रक पाहतोय. तर बघा या ठिकाणी 18 जुलै 2024, किती 18 जुलै 2024 तुमचं वेळापत्रक मुख्य सेविका आणि परिसेविकाचा आहे. आरोग्य परिचारिका म्हणजे आरोग्य सेवक महिला, आरोग्य सेविका ज्यांना म्हणतो त्या 19 जुलै 2024 ला पेपर आहे. आरोग्य सेवक ज्यांनी 40% फॉर्म भरलाय त्यांचा आहे 22 व 23 जुलै 2024. आरोग्य सेवक पुरुष 50% ज्यांनी फॉर्म भरलाय 23 आणि 24 जुलैला आहे. ग्रामसेवकचा ज्यांनी फॉर्म भरलाय त्याचा 25, 29, 30 जुलै या दिवशी एक्झाम आहे. आणि मित्रांनो हे जर पास करायचं असेल तर हे तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. कुठलं? ग्रामसेवकची 49 रुपयाची संपूर्ण नोट्स आहे आणि डिटेल मध्ये संपूर्ण तुम्हाला त्या बाहेरचा एकही प्रश्न असेल तर 99 रुपयाची बॅच आहे ग्रामसेवकची. ठीक आहे, श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, इथं दिसतंय का तुम्हाला हे ऍप? प्ले स्टोअरला जाऊन मराठीमध्ये टाका, इंग्रजी जर टाकलं तुम्हाला ऍप दिसणार नाही, मराठी टाका श्री अकॅडमी येईल, किंवा नसेल टाकायचं डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी मी लिंक दिलेली आहे, Govind Naval sir नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथं सुद्धा तुम्हाला लिंक दिलाय. ऑनलाईन टाईप मध्ये संपूर्ण क्वेश्चन आहे. त्याचबरोबर इथं संपूर्ण तुमचं आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविकासाठी 10वीचं पुस्तक भाग 1 भाग 2 संपूर्ण वाचणं व्हायला वेळ लागतो, त्याचेच आपण संपूर्ण वन लाईन क्वेश्चन घेतलेले आहेत आणि त्या बाहेरचा एकही प्रश्न आहे. 10वीचं जे पुस्तक आहे त्या 10वीच्या पुस्तकातला पोरांनो एकही प्रश्न नाही. फक्त माझा आवाज येतो एकदा कमेंट करा मला, ठीक आहे. चला एक जण कमेंट कोणीही करा, त्या ठिकाणी आवाज येतोय का? एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद. पेसावाल्यांचं तिथं बघा, मी तुमचं चला आवाज आहे, मी तुमचं काल घेतलं राकेश सुर्वे, काल फक्त पेसावाल्यांच्या जागा तेवढ्या सोडून बाकी सर्व घेणार आहे. पेसावाल्यांच्या सोडून बाकी सर्वांचा एक्झाम त्या ठिकाणी घेणार आहे, ठीक आहे. ही अत्यंत महत्वाची फक्त 49 रुपये फीस ठेवलेली आहे, ज्याची फीस त्या ठिकाणी उद्या 99 रुपीज होणार आहे. फक्त 10वीचं भाग 1 आणि भाग 2 पुस्तक आहे, या बाहेरचं तुमचे तांत्रिकचे जे 40 प्रश्न आहेत हे संपूर्ण यातलेच आहे, वन लाईन टाईप मधले घेतलेलं आहे, ठीक आहे. आरोग्य सेवक आरोग्य सेविका 10वीचं भाग 1 पूर्ण पुस्तक वाचायची आवश्यकता पोरांना अजिबात नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमच्याकडे वेळ आहे 18 जुलै नंतर बघा, तुम्हाला याबरोबर प्रश्न विचारले इंग्रजीचे 15 क्वेश्चन विचारले, parajumble, spot the error, sentence correction, fill the blank आणि कंजक्शन, कॉम्प्रिहेन्शन आणि करेक्ट स्पेलिंग. इथं करेक्ट स्पेलिंगला तुम्हाला 3-4 प्रश्न आहेत, पॅराजंबलला 5+ प्रश्न आहेत, स्पॉट the error 6-5 प्रश्न, म्हणजे तुमचे 15 क्वेश्चन इथंच कव्हर होत आहेत आणि फक्त 23 रुपयामध्ये ठेवलेला आहे. आतापर्यंत तुमच्या TCS जे काही क्वेश्चन विचारले ते सर्व क्वेश्चन बघा, पॅराजंबलचे टोटल क्वेश्चन 96 आहेत, एक फॉर्मॅटमध्ये 5-5 क्वेश्चन दिलेले आहेत, तर 96 क्वेश्चन त्याचे घेतले. स्पॉट the एररचे 86 क्वेश्चन आहेत, फिल्म ब्लँकचे एक 65 क्वेश्चन आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह 214 क्वेश्चन घेतले आणि करेक्ट स्पेलिंगचे 46 क्वेश्चन आता फक्त तुम्हाला 23 रुपयामध्ये दिलेला आहे. चला 2 फेज 2 वर सुद्धा घेणार लेक्चर, काळजी करू नका. ओके, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. प्ले स्टोअरला मराठी टाका किंवा ऑलरेडी डिस्क्रिप्शन चेक करा, तिथे लिंक दिलेले, डाउनलोड करा. ठीक आहे, 15 क्वेश्चन हे इंग्रजीचे आहेत. त्याच्यानंतर ग्रामसेवक जर तुम्हाला टोटल व्हायचं असेल तर संपूर्ण ग्रामसेवक याच्या बाहेरचा तुम्हाला तांत्रिकचा एकही प्रश्न नसणार आहे. ठीक आहे, ही लॉंग नोट्स आहे, हिच्यात नोट्स दिलेले आहे, टॉपिक वाईज MCQ दिलेले आहेत आणि वन लाईन दिले संपूर्ण डिटेल. 99 249 फीस होती, फक्त आजच्या दिवस त्या ठिकाणी 99 फीस ठेवलेली आहे. Telegram channel Govind Naval sir नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, ते पण जॉईन करून घ्या. ओके, इथं संपूर्ण पेसाचं तुमचं वेळापत्रक आता जाहीर झालं, जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
अपडेट वेळापत्रक जाहीर करा. हे परवाचं लेक्चर आपण घेतलं होतं, आता तुमचं वेळापत्रक जाहीर झालंय. आता डिटेल बघा. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023 अंतर्गत आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातील 13 आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राट ग्रामसेवक, मुख्य सेविका, प्रवेशिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदांसाठी व रायगड, बघा इथं महत्वाचा शब्द बघा, बिगर पेसा क्षेत्रातील पदांसाठी रायगड. बिगर पेसा क्षेत्र म्हणजे काय पोरांनो, तुमचं पेसाच क्षेत्र, परंतु तिथं बघा आता एखादी जाहिरात 350 जागाची जाहिरात आहे. या 350 जागेमध्ये समजा एक 20 एक जागा पेसावाल्यांसाठी आहेत, 20 जागा पेसावाल्यांसाठी आहेत, तर या 20 जागा सोडून बाकीच्यांची एक्झाम म्हणजे बिगर पेसा क्षेत्रातील पदांसाठी व रायगड रत्नागिरी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षाचं वेळापत्रक खालीलप्रमाणे जाहीर झालेलं आहे. हे तुम्हाला डिटेल दिले. ते परीक्षा केंद्र आणि तुमची शिफ्ट बाबत यथावकाश तुम्हाला त्या ठिकाणी कळवत येणार आहे. आज जर विचार केला, आज तर 24 जून तारीख आहे, 18 जुलै त्या ठिकाणी तुमच्याकडे वेळ आहे, त्यामुळे दोन्ही बॅच घ्या. दोनदा तीनदा प्रश्न रिपीट होतात, वाचा एकदा व्यवस्थित. आणि त्याचबरोबर मी तुमच्यासोबत रोज डेली असणार आहे, तर संपूर्ण जे क्वेश्चन सराव घेणार आहे, ते जे काय स्क्रीनशॉट टाकणार आहे, जे काय तुम्हाला मटेरियल देणार आहे, ते संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी. यवतमाळ कधी होणार आहे संपूर्ण दिलंय मित्रांनो, यवतमाळ सुद्धा इथं आहे, हे संपूर्ण जिल्ह्याचं दिलंय. यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, ठाणे, नांदेड, रत्नागिरी, पालघर, पुणे, नगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक हे संपूर्ण जिल्ह्याचं त्या ठिकाणी तुमचं वेळापत्रक आहे. एका जिल्ह्यात एकूण 13 जिल्ह्या पेसा क्षेत्र अंतर्गत येतात. ज्या तुमच्या एक्झाम राहिल्यात ग्रामसेवक, आरोग्यसेवक सर्वांच्या आता राहिलेल्या सर्वांच्या आहेत. ठीक आहे, चल दिलेली माहिती आवडली तर नक्की त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लेक्चरला लाईक करा. थांबतोय मित्रांनो, आणि नक्की या बॅच आहेत महत्वाच्या खूप, त्या ठिकाणी नक्की नक्की घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. ठीक आहे, चला ग्रामसेवक 49 रुपये त्या ठिकाणी आणि इथं आरोग्य सेवकची सुद्धा 49 रुपयामध्ये ठेवलेली आहे. हे संपूर्ण डिटेल तुमचं. आणि बघा इंग्रजीमध्ये तुम्हाला जर पाहिलं तर या प्रकारे तुम्हाला आर्टिकल दिले, संपूर्ण डिटेल विचार क्वेश्चन दिले, टोटल क्वेश्चन तुम्हाला किती दिलेले आहेत, वेगवेगळ्या एक्झाम मध्ये विचारले, इंग्रजी संपूर्ण दिलेलं आहे. तलाठीचं झालं ना रे आता, पेसावाले नाही, तलाठी नाही, पेसावालेच नाही.
दोन्ही फॉर्म भरलेत, आरोग्यसेवक एकाच दिवशी आले तर तसं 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 त्यांनी करणार नाहीत, काळजी करू नका. त्यांना माहिती आहे ऑलरेडी. या अगोदर सुद्धा पोरांचं 40% 50% एका दिवशी कोणाचा आला नाही पेपर. तसा आला तर ते ईमेलचा पर्याय देतात, ईमेल त्यांना पाठवायचा, तुमचं वेळापत्रक ते चेंज करून देतात पोरांना. ठीक आहे, चला धुळेचं सुद्धा आहे. पेसावाल्यांचं होणार नाही का? फक्त पेसांच्या जागा, म्हणजे तुम्हाला सांगितलं पेसा क्षेत्रातल्या तेवढ्या जागा सोडल्या तर बाकी सर्वांच्या होणार आहे. अरे बिगर पेसा क्षेत्र म्हटलंय म्हणजे काय? आता बघा तुम्हाला सांगितलंय अगोदर, बघा दुसरं पेज घेतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बिगर पेसा म्हणजे नेमकं काय म्हणायचंय त्यांना, तर इथं बघा, समजा एक जाहिरात आहे, ठीक आहे, एका जाहिरातीमध्ये एक 350 किंवा 550 जे काय जागा असतील त्या जागा आहेत, आणि याच्यामध्ये फक्त पेसाच्या 350 मध्ये पेसाची जाहिरात कितीची पोरांनो, एक सेकंद हा, पेसाची त्या ठिकाणी जाहिरात आहे एक 20 जागाची जाहिरात आहे पेसावाल्यांची. या 20 जागाचे त्या ठिकाणी होणार नाही, बाकी सर्वांचे त्या ठिकाणी होणार. 20 जागा जर सोडल्या तर बाकी सर्वांचं त्या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, पेसा म्हणजे फक्त ST caste वाले जे आदिवासी आहेत कास्ट, त्यांच्या जेवढ्या जागासाठी भरती आहे तेवढी होणार नाही, बाकी सर्वांची त्या ठिकाणी होणार आहे. ओके, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. ओके चला, माझा आवाज येतोय एकदा क्लिअर करा. ते म्हणलं पेसाची जाहिरात आहे आणि पेसाच्याच एक्झाम बाकी झालेल्या आहेत. बिगर पेसा म्हणजे तिथं गैरसमज करून घेऊ नका. बिगर पेसा म्हणजे पेसा क्षेत्र आदिवासी STच्या काही जागा असतात तिथं, तेवढ्या जागा सोडून बाकी तुमचं संपूर्ण होणार आहे पेसावाल्यांचंच. ठीक आहे, चला हे काय दिलं ना, अरे तुमचं वेळापत्रक दिलं ना, 18 जुलै पासून तिथं एक्झाम स्टार्ट झाल्या तुमच्या. 18 जुलै हे वेळापत्रक तुमचं डिटेल दिलेलं आहे. 18 जुलै कोणाची एक्झाम आहे त्या ठिकाणी बघा, एक मुख्य सेविका प्रवेशिका त्यांचं 18 जुलैला एक्झाम दिसतंय का, 18 जुलै 2024. आरोग्य परिचारिका आरोग्य सेवक महिला 40% 19 जुलै, आणि आरोग्य सेवक पुरुष यांचं 22 आणि 23 जुलै 2024 ला आहे. आरोग्य सेवक पुरुष 50% 23 जुलै आणि 24 जुलै 2 दिवस आहे. ग्रामसेवक वाले जे आहेत त्यांचं एक 25 जुलै, त्यानंतर 29 आणि 30 जुलै असं 3 दिवस त्या ठिकाणी ग्रामसेवकचा पेपर आहे. चला, जळगाव सुद्धा आहे पेसामध्ये, जळगाव संपूर्ण जिल्हे त्या ठिकाणी आहेत पूर्ण. थांबतोय, ओके चला. आणि हे जे तुम्हाला दिलंय 100% घ्या. बघा असा लोगो आहे प्ले स्टोरला, जर मराठीमध्ये टाका श्री अकॅडमी, सेम लोगो येईल. 49 रुपये ग्रामसेवक शॉर्ट नोट्स आहे, घेऊन टाका, महत्वाचे आहे. इथं तुम्हाला इंग्रजीमध्ये या बाहेरचा एक एक क्वेश्चन आहे, 15 पैकी 15 क्वेश्चन याबरोबर तुम्हाला विचारले. फक्त 23 रुपये तुम्हाला ठेवलेले आहेत. 23 रुपयामध्ये बॅच आहे. किती रुपये? 23 रुपये. आणि हे संपूर्ण 249 फीस आहे, फक्त 99 रुपये ठेवलेले आहे. 99 रुपये आरोग्य सॉरी ग्रामसेवकवाल्यांसाठी. ठीक आहे, संपूर्ण डिटेल दिलेला आहे. चला तुमचे सर्व क्वेश्चन सुद्धा कंटिन्यू घेतोय मी, कम्प्युटरचे सुद्धा घेतले होते, या बाहेरचे प्रश्न तुम्हाला विचारलेले नाही. थांबतोय पोरांनो, ओके. चला अजून काय असेल तुमचे प्रश्न नक्की त्या ठिकाणी कमेंट करा. पेसावाल्याने आंदोलन करायला पाहिजे. बघा पेसाचं तुमचं सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण गेलेलं आहे, त्यामुळे पेसाच्या तेवढ्या जागा सोडून बाकीच्या सर्वांचे एक्झाम होणार आहे. पेसा कॅन्डिडेट्स होणार नाही, बाकी सर्वांचं होणार आहे पोरांनो, काळजी करू नका. ठीक आहे, चला उद्यापासून रेग्युलर बॅच. चला जळगाव जिल्हा आलंय, जळगावचं सुद्धा आलंय, पूजा शेवाळे जळगावचं सुद्धा आलंय. जळगाव बघा, जळगावच्या आता कमेंट केलं तर जळगावचं सुद्धा आलेलं आहे. चला पेसावाले आंदोलन करायला पाहिजे का? पेसाचं तुम्ही एक सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, जोपर्यंत सर्वोच्च न्यायालय देत नाही तोपर्यंत तिथं काही करता येणार नाही. ह्या ज्या जागा विदाउट पेसाच्या आहे, पेसा ज्या ज्या जिल्ह्यात बघा 13 जिल्हे जे पेसाचे येतात, बघा इथं डिटेल दिले, एक सेकंद, हे तुमचे 13 जिल्हे. बघा कुठले 13 जिल्हे आहेत, तर इथं 13 जिल्ह्यामध्ये बघा एक आहे तुमचा नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, अहमदनगर जिल्हा, पुणे जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, गडचिरोली जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, अमरावती जिल्हा, यवतमाळ, नांदेड, हे एकूण टोटल आहे तुमचे 13 जिल्हे. आणि हे 13 जिल्हे महाराष्ट्रामध्ये पेसा क्षेत्रांतर्गत येतात. आणि ज्या ज्या पोरांनी इथं फॉर्म भरलाय त्याच मुलांचं त्या ठिकाणी काय होणार आहे, एक्झाम होणार. ठीक आहे, चला पोरांनो थांबतोय, आपली बॅच नक्की घ्या. ओके, चला जीएमसी एक्झाम विजय लवकर होणार आहे, खराब जीएमसी ची पण असणार आहे. ओके, चला welcome sir म्हणा, welcome welcome. GMC exam सुद्धा लवकर असणार आहे खूप, त्याचं सुद्धा तुमचं वेळापत्रक जसं पेसा जाहीर झालंय तसं तुमचं जीएमसी वाल्यांचं वेळापत्रक जाहीर होईल. हा ऍप डाउनलोड कुठून करायचं तर प्ले स्टोअर मध्ये जा, श्री अकॅडमी नावाचं ऍप असं टाका मराठीमध्ये श्री अकॅडमी, ठीक आहे, किंवा मग डिस्क्रिप्शन मध्ये जा, तिथे लिंक दिली, तिथून डाउनलोड करून घ्या व्यवस्थित. ओके, थांबतोय पोरांनो.